जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Gokul Jadhav Sir, स्वागत आहे आपलं Infinity Police Bharti Academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण नवीन माहिती वनरक्षक संदर्भात घेऊन आलो आहे मी, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात जे काही निवड प्रक्रिया त्यांची होते, त्या निवड प्रक्रियेमध्ये कोणकोणते टप्पे असतात, त्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतर ट्रेनिंग कुठं असते, त्याचबरोबर त्यांचे जे काही कामाचं स्वरूप आहे ते काय असतं, त्याचबरोबर जे वनरक्षक असतात त्या वनरक्षकांना सुट्ट्या किती असतात, आठवड्याच्या सुट्टी किती असते, त्यानंतर अर्जित सुट्ट्या किती असतात, अशा पद्धतीची काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आज देणार आहे. त्यानंतर रनिंगनंतर रनिंग झाल्यानंतर चालावं पण लागतं का, मग किती चालावं लागतं, किती किलोमीटर चालावं लागतं, जर रनिंग जर नाही केली कंप्लीट तर त्या पद भरती प्रक्रियेतून बाहेर निघ निघावं लागतं का, म्हणजे रनिंगची कॉम्पिटिशन झाल्यानंतर जी काही वॉकिंग कॉम्पिटिशन म्हणजे चालण्याची स्पर्धा आहे, त्या चालण्याच्या स्पर्धेमध्ये जर पास झाला नाही तर त्या पदात त्या भरतीतनं बाहेर काढतात का, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि जे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल याचा तुम्हाला नक्कीच पुढे जाऊन फायदा होईल. त्याआधी एक महत्त्वाची अनाउन्समेंट, ते म्हणजे वनरक्षक वनसेवक भरती जी होणार आहे दोन हजार पंचवीसची, त्यामध्ये रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पन्नास टक्के डिस्काउंट आहेत, पाचशे नव्याण्णव प्लस जी एस टी अशा पद्धतीचे आपल्याला एक रेकॉर्डेड बॅच वनरक्षक आणि वनसेवकसाठी आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना असेल आणि पी पी टी नोट्स देखील आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वनरक्षक आणि वनसेवक जी काय भरती आहे त्याच्यामध्ये ऑनलाईन टेस्ट सिरीज आपल्याला मिळणार आहे, जी मराठी, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान अशा पद्धतीची स्वरूपाची असेल, जिची प्राइस फक्त किती आहे मित्रांनो, नव्याण्णव रुपये. कळलं का सर्वांना? आता आपण या संदर्भात माहिती घेऊया वनरक्षक संदर्भात. सगळ्यात पहिल्यांदा बघू निवड प्रक्रियेचे टप्पे काय असतात. लक्षात घ्या, सुरुवातीला ऑनलाईन अर्ज प्रणाली स्वीकारावी लागते त्यांना, म्हणजे ऑनलाईन अर्ज येतील सुरुवातीला. ऑनलाईन अर्ज आल्यानंतर प्रवेशपत्र अथवा हॉल तिकीट येईल, हॉल तिकीट नंतर ऑनलाईन परीक्षा होईल, ही सगळ्यांना माहिती आहे गोष्ट. ही सुरुवातीच्या तीन टप्पे आहेत. त्यानंतर चौथा टप्पा, ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने आदर्श उत्तरपत्रिका वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. जे काही आदर्श उत्तरपत्रिका आहे म्हणजे जे काही आपलं आन्सर आपण लिहिलेलं आहे ते आन्सर कोणते चूक कोणते बरोबर, अशा पद्धतीने आपल्याला एक शीट उपलब्ध होईल, त्याला म्हणतो आपण आदर्श उत्तरपत्रिका, जी वेबसाईटवर येईल. त्यानंतर आदर्श उत्तरपत्रिकेच्या अनुषंगाने चुकीच्या प्रश्नांविरुद्ध, चुकीच्या छापलेल्या प्रश्नाविरुद्ध आक्षेप घेण्यासाठी ते वेळ देतील. मग तो आक्षेप घेण्यासाठी वेळ दिल्यानंतर पुढे ऑनलाईन परीक्षेचा निकाल जाहीर होईल.
कळलं का सर्वांना? सगळ्यात पहिल्यांदा अर्ज स्वीकारला जाईल, त्यानंतर हॉल तिकीट येईल, हॉल तिकीट नंतर ऑनलाईन परीक्षा होईल, ऑनलाईन परीक्षेमध्ये परीक्षेनंतर आदर्श उत्तरपत्रिका येईल आणि त्या उदर उत्तरपत्रिकेवरती कोणाला काही आक्षेप असतील तर त्या आक्षेप आक्षेप साठी ते काही वेळ देतील आणि त्यानंतर मग निकाल जाहीर होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर मग त्यानंतर कागदपत्रे तपासणी होईल. म्हणजे सुरुवातीला लेखी परीक्षा होईल अर्थातच, मग लेखी परीक्षेचा निकाल जाहीर होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर मग पुढे जाऊन कागदपत्र तपासणी होईल. मग कागदपत्र तपासणीनंतर शारीरिक मोजमाप होईल आणि त्याच्यानंतर मग पाच किलोमीटर किंवा तीन किलोमीटर महिलांसाठी धावण्याची स्पर्धा आयोजित करणार. समजलं का? सुरुवातीला लेखी होईल, लेखीचा निकाल जाहीर होईल, निकाल जाहीर झाल्यानंतर कागदपत्र तपासणी केली जाईल, त्यानंतर शारीरिक मोजमाप होईल, त्याची उंची, हाईट, वजन सगळं काही बसतंय की नाही, छाती बसते की नाही. त्याच्यानंतर मग पाच किलोमीटर रनिंग होईल, महिलांची तीन किलोमीटर रनिंग होईल आणि शारीरिकदृष्ट्या सदृढ असलेल्या व्यक वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र करून घेतल्यानंतर चाचणी होईल. समजलं का? सगळ्यात पहिल्यांदा लेखी, लेखीनंतर मग त्याच्यानंतर निकाल जाहीर होईल, निकालानंतर कागदपत्र तपासणी होईल, कागदपत्र तपासणी झाल्यानंतर शारीरिक मोजमाप होईल, शारीरिक मोजमाप झाल्यानंतर पाच किलोमीटर तीन किलोमीटरची रनिंग घेण्यात येईल. पण त्याआधी सर्वांना मेडिकल सर्टिफिकेट जे काही वैद्यकीय अधिकारीकडून मिळतं ते त्यांना सादर करावं लागेल आणि ते सादर केल्यानंतर पाच आणि तीन किलोमीटरची रनिंग होईल. आता ही पाच आणि तीन किलोमीटरची रनिंग झाल्यानंतर मग पुढे सर्वसाधारण गुणवत्ता यादी वेबसाईटवर जाहीर होईल. हे पण लक्षात घ्या की जे काय सर्वसाधारण यादी आहे सिलेक्शनची, म्हणजे अशी यादी की ज्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट सर्वसाधारण आहे, त्याच्यामध्ये मार्क्स असतील तुमचे काही किती मार्क तुम्ही मिळवले, सर्वसाधारण यादी ती. सर्वसाधारण यादीनंतर मग त्याच्यानंतर काय होईल पुढे ऑनलाईन परीक्षेतील आणि धावलेल्या परीक्षेतील गुण मिळून निवड यादी तयार होईल. सुरुवातीला सर्वसाधारण यादी तयार होईल, सर्वसाधारण यादी तयार झाल्यानंतर मग पुढे निवड यादी तयार होईल. निवड यादी कशावर, तर ऑनलाईन परीक्षा आणि धावण्याच्या चाचणीमध्ये जे काही एकत्र गुण आहेत ते दोन्ही मिळून दोनशे मार्क आहेत, त्या दोनशे मार्कांसाठीची निवड यादी तयार होईल. दोनशे मार्कांसाठीची निवड यादी तयार होईल आणि त्यानंतर प्रतीक्षा यादी वेबसाईटवर जाहीर होईल. म्हणजे वेटिंग लिस्ट जी काय आहे ती वेटिंग लिस्ट नंतर मग शेवटी जाहीर होईल. समजलं का? आता त्यानंतर मग सामावून घेतल्यानंतर त्यांनी सिलेक्शन झाल्यानंतर मग पुढे पंचवीस पुरुषांसाठी सोळा किलोमीटर महिलांसाठी चालण्याची स्पर्धा, ठीक आहे, पालण्याची नाही सॉरी, चालण्याची स्पर्धा, चालण्याची जी काही स्पर्धा आहे ती शारीरिक क्षमता चाचणी होईल आणि त्याच्यामध्ये पंचवीस आणि सोळा किलोमीटर पुरुषांना आणि महिलांना त्याच्यामध्ये चालावं लागेल. आणि त्याच्याविषयी काही जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही, ती इतकी सोपी असते की त्याच्यामध्ये कोणी पण ती सहज पार करू शकतो. पण ते सुद्धा जो पार नाही करू शकत पंचवीस आणि सोळा किलोमीटर, त्याला मात्र पद त्याला त्या प्रक्रियेतनं बाहेर काढण्यात येतं आणि त्या ठिकाणी मग ती जागा रिका रिक्त होते, त्या रिक्त जागेसाठी मग परत काय होते, प्रतीक्षा यादी लागते.
शेवटी परत एकदा काय होते, प्रतीक्षा यादी लागते. आता आपण बघू निवड प्रक्रिया. आताच बघितलं आपण की एकूण लेखी परीक्षेत किती गुण असतात, मग साठ गुण. एकूण प्रश्न किती असतात, एकशे वीस. याच्यामध्ये किमान तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण घ्यावे लागतात तरच ग्राउंडसाठी पात्र होतात. ठीक आहे, तर तुम्ही जर पंचेचाळीस टक्के गुण जर नाही घेतले तर तुम्हाला ग्राउंडसाठी पात्र नाही करत. नंतर शारीरिक आणि मैदानी चाचणी, पुरुषांसाठी पाच किलोमीटर, महिलेसाठी तीन किलोमीटर. पाच किलोमीटर ऐंशी गुण, महिलांना पण तीन किलोमीटर ऐंशी गुण. एकशे वीस लेखी आणि मैदानी ऐंशी दोन्ही मिळून किती होतात, दोनशे गुण. त्यानंतर पदभरतीनंतर, तर लक्षात घ्या आता सांगितलं मी, पदभरतीनंतर तुम्हाला पंचवीस किलोमीटर चालावं लागेल, स्त्रियांना चौदा किलोमीटर चालावं लागेल आणि वेळ किती आहे, चार तास. म्हणजे विचार करा, तुम्हाला चार तासामध्ये पंचवीस किलोमीटर चालायचंय आणि महिलेला सुद्धा चार तासामध्ये चौदा किलोमीटर चालायचंय. आता हे तर तुम्ही सहज शक्य होणार. तुम्ही जर पाच किलोमीटर रनिंग सतरा मिनिटामध्ये जर मारू शकताय किंवा जास्तीत जास्त मिनिटामध्ये मारू शकताय तर तुम्हाला चालण्याबद्दल काय एवढं वाटायचं नाही. त्यामुळे एवढे काय हार्ड नसते, हे प्रोसेस सोपी असते. त्यानंतर नियुक्ती कुठं होते बरं, तर तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर तुमची नियुक्ती एक तर मुख्यालयामध्ये होईल किंवा जे मुख्यालय असतं, नागपूरला मुख्यालय, नाशिकला आहे, ठाण्याला आहे, कोल्हापूरला आहे, नांदेड, या वेगवेगळ्या ठिकाणी जे मुख्यालय वनक्षेत्राचे किंवा वनसंरक्षकाचे, त्या मुख्यालयामध्ये आपली नियुक्ती होती वनरक्षक म्हणून. किंवा मग एखाद्या वन्यजीव क्षेत्रामध्ये, म्हणजे एखादं राष्ट्रीय उद्यान असेल किंवा अभयारण्य असेल, ठीक आहे. आता अशा ठिकाणी आपल्याला वन्यजीव क्षेत्रामध्ये काय होते, नियुक्ती होते, किंवा प्रादेशिक कार्यालयामध्ये नियुक्ती होते, किंवा एखाद्या शहरी भागामध्ये आपली नियुक्ती केली जाते वनरक्षक म्हणून, ज्या ठिकाणी वनांचा संबंध येतो. कळलं का? पुढे बघू आपण ट्रेनिंग कुठे होते बरं, ट्रेनिंग किती काळासाठी होते, त्यांची ट्रेनिंग होते सहा महिन्यासाठी. ठीक आहे, सहा महिन्यासाठी कुठे होते, तर जालन्यामध्ये होऊ शकते, जळगावला होऊ शकते, चिखलदराला होऊ शकते, नाशिकमध्ये होऊ शकते. तर अशा प्रकारे जे थंड हवेचे ठिकाण आहे अशा ठिकाणी, जसं आता जळगावमध्ये पाल नावाचं थंड हवेचं ठिकाण आहे, पाल, तर या ठिकाणी ट्रेनिंग होते. चिखलदरा कुठे, अमरावतीमध्ये, तर अमरावती हे पण काय, अमरावतीमध्ये हे पण काय चिखलदरा आहे, थंड हवेचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी देखील आपली ट्रेनिंग होऊ शकते, नाशिकमध्ये होऊ शकते. आणि त्याचबरोबर यांचा पंधरा दिवस अभ्यासाचा दौरा देखील असतो. मग या पंधरा दिवसाच्या अभ्यासाच्या दौऱ्यामध्ये ते व्यक्ती काय करतात, मग कोकण विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांचा वनांविषयी माहिती दिली जाते, वनांविषयी माहिती दिली जाते. त्यानंतर व्याघ्र प्रकल्पांबद्दल माहिती दिली जाते, त्याचबरोबर प्राण्यांबद्दल माहिती दिली जाते.
त्यानंतर वन कायद्यांसंदर्भात माहिती दिली जाते, बरोबर का नाही. त्या सगळ्या गोष्टींबद्दल ट्रेनिंगमध्ये माहिती मिळते. त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग सेंटरमध्ये रनिंग करावी लागते, ड्रिल्स असतात, बरोबर का नाही. तर अशा पद्धतीच्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये होत असतात. आता प्रमोशनचं लक्षात घ्या, त्यांच्या प्रमोशनामध्ये जर तुम्ही वयाच्या विसाव्या वर्षी जर तुम्ही वनरक्षक होत असाल तर तुम्ही वनरक्षक झाल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त वनक्षेत्रपालपर्यंत प्रमोशन मिळू शकतं. वनक्षेत्रपालपर्यंत तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं. आणि तुम्ही जर तिसाव्या वर्षी जर जात असाल, तिसाव्या वर्षी जर होत असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त वनपालापर्यंत वनपालपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी काय मिळू शकतं, प्रमोशन मिळू शकतं. समजलं का? त्यानंतर बदली कुठे होते, तर ज्याची पाच वर्ष सेवा पूर्ण झाली आहे अशा व्यक्तीची बदली होऊ शकते. समजलं का? त्याचबरोबर कुटुंबातील जर आजारपण असेल तर ते देखील कारण असू शकतं बदली. समजा आई वडील खूप आजारी आहेत आणि त्यांच्या ठिकाणी राहणं आपलं गरजेचं आहे, त्यांच्याशिवाय आपलं कोणी नाही करायला, बरोबर का नाही. म्हणजे आपणच त्यांचं करू शकतो. आपण जर सिंगल चाइल्ड आहे, एकटा व्यक्ती आहे, भाऊ नाही बहीण नाही, तर कुटुंबातलं आजारपण पण मोठं आहे, तर अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी सवलत मिळू शकते. त्यानंतर पती पत्नी एकत्रीकरण म्हणजेच काय, तर समजा आपली बायको मुंबईला आहे आणि नवरा गडचिरोलीला आहे, तर समजा तुम्हाला एकत्र राहायचंय तर अशा वेळेस बदली होऊ शकते. समजलं का? एकत्र राहण्यासाठी बदली होऊ शकते. मुंबईला तिथं समजा गव्हर्नमेंट जॉब आहे, तुमचा पण गडचिरोलीमध्ये गव्हर्नमेंट जॉब आहे, तर अशा वेळेस एकत्रीकरण होऊ शकतं पती पत्नीचं. त्यानंतर आईवडिलांचा मृत्यू झाला तर अशा वेळेस देखील तिथे बदलीसाठी सवलत आहे. त्यानंतर सुट्ट्या, सर्वांची आवडती गोष्ट सुट्ट्या. सुट्ट्या किती मिळतात, तर किरकोळ रजा तुम्ही आठ मिळू शकता. तुम्हाला तुम्ही डायरेक्ट फक्त फोन कॉलवर सांगू शकता की फोन करून की मला आठ दिवस रजा पाहिजे किंवा चार दिवस रजा पाहिजे, तर वर तुम्हाला एवढ्या आठ रजा किरकोळ रजा मिळू शकतात. अर्जित रजा म्हणजे तुम्हाला अर्ज करून रजा किती मिळतील साधारणपणे तीस. वैद्यकीय रजा किती मिळतील वीस. म्हणजे तुम्हाला वर्षभरामध्ये वैद्यकीय चाचणी म्हणजे मेडिकल तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल तर तुम्हाला किती सुट्ट्या मिळू शकतात वीस. प्रेग्नेन्सी असेल, प्रेग्नेन्सी रजा म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट असाल महिला, तर महिलांना किती रजा मिळू शकतात सहा महिन्याची, सहा महिन्याची. परंतु दोन अपत्य असेल तर, समजा दो, दोनच अपत्य आहे तर दोन अपत्य असेल तर दोन्ही अपत्यासाठी सहा सहा महिन्याची तुम्हाला काय मिळू शकते, सुट्टी मिळू शकते. पण समजा तिसरा अपत्य असेल तर तिसरा अपत्य झाला तर तुम्हाला हे सहा महिन्याची सुट्टी तर मिळतच नाही, परंतु पदावरून देखील दूर केलं जाऊ शकतं, कारण की किमान दोन अपत्यच पाहिजे जास्त करून. ठीक आहे, जर तिसरा अपत्य असेल तर कदाचित पदावरून दूर करू शकतं. आणि अजून एक गोष्ट, आता समजा एखाद्या एखाद्या महिलेला जुळे झालेत दोन, तर जुळे झाल्यानंतर तिसरा एखादा झाला तर अशा वेळेस तेवढं अंडरस्टँडिंग ठेवून ते काय करतात, सवलत देऊ शकतात. परंतु एक एक करून जर तीन झाले तर अशा वेळेस काय होतं, मग ते सहा महिने सुट्टी मिळणार नाही. त्यानंतर रविवारची सुट्टी असते, शनिवारी सुट्टी नसते. ठीक आहे, रविवारी सुट्टी असते, शनिवारी मात्र सुट्टी नसते. समजलं का? तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. समजलं का सर्वांना? तर अशा प्रकारे ही जी काही तुम्हाला इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन होती कोणकोणती दिली, सगळ्यात पहिल्यांदा आपण चर्चा केली की निवड प्रक्रिया काय होती, तर अर्ज स्वीकारला जातं, हॉल तिकीट देतात, ऑनलाईन परीक्षा होते, त्यानंतर उद उत्तरपत्रिका जाहीर होते, उत्तरपत्रिकेनंतर त्याच्यावर आक्षेप घेतले जातात, आक्षेपानंतर शारीरिक चाचणी, कागदपत्रे तपासणी ह्या गोष्टी होतात, शारीरिक मोजणी होते, त्यानंतर शारीरिक चाचणी होते पाच किलोमीटर तीन किलोमीटरची, त्याच्या आधी तुमच्याकडून मेडिकल सर्टिफिकेट काढून घेतात, त्यानंतर वेबसाईटवरती गुणवत्ता यादी जाहीर होते, सर्वसाधारण गुणवत्ता यादी, सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर मग तुमची निवड यादी होते दोनशे मार्कांसाठीची, नंतर प्रतीक्षा यादी होते, त्यानंतर पंचवीस किलोमीटर सोळा किलोमीटर तुमची चालण्याची स्पर्धा होते, त्यानंतर मग परत एकदा जर एखादा व्यक्ती जर चालू शकला नाही तर ती जागा भरण्यासाठी परत वेटिंग लिस्ट म्हणजे परत निवड प्रतीक्षा यादी त्यांची जाहीर होते. आणि त्यानंतर मग पुढे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नंतर मग ट्रेनिंग होते. ट्रेनिंग कुठे होते मग जालना, जळगाव, चिखलदरा, नाशिक या ठिकाणी ट्रेनिंग होते. सहा महिन्याची ट्रेनिंग असते, पंधरा दिवस अभ्यास दौरा असतो. सिलेक्शन झाल्यानंतर मग आपल्याला नियुक्ती मिळते, एक तर मुख्यालयामध्ये किंवा वन्यजीव क्षेत्रामध्ये किंवा प्रादेशिक कार्यालयामध्ये किंवा एखाद्या शहरी भागामध्ये, कोणत्याही ज्या ठिकाणी वनांचा संबंध आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की प्रमोशन कुठं कुठं होतं, वनरक्षकपासून वनपाल, वनपालपासून वनक्षेत्रपाल, ठीक आहे, अशा पद्धतीने प्रमोशन होऊ शकतं. आणि त्यानंतर आपण बघितलं की सुट्ट्या किती मिळू शकतात, तर एकतर सॉरी बदली बघितलं आपण, पाच वर्ष सेवा पूर्ण असेल तर तुम्हाला बदली मिळू शकते, किंवा मग कुटुंबातील आजारपण, पती पत्नी एकत्रीकरण, आई वडील यांचा मृत्यू झाला तर ह्या कारणांनुसार आपल्याला बदली मिळू शकते. तर किरकोळ रजा बघितलं आपण आठ, अर्जित रजा तीस, वैद्यकीय रजा वीस, प्रेग्नन्सी रजा सहा महिने आणि रविवारची सुट्टी मात्र असतेच. तर अशा प्रकारे हे सर्व काही माहिती. पुढचा व्हिडिओ आपला पुढे जो काही व्हिडिओ बनवेल मी तो मेडिकलवर असेल, पगार किती असतो ते असेल, आणि कामाचे स्वरूप, कामाचे स्वरूप, ठीक आहे, या तीन टॉपिकवरती मी व्हिडिओ पुढे बनवणार आहे, त्यामुळे नक्कीच तो व्हिडिओ देखील बघायचा आहे सगळ्यांनी. मेडिकल, पगार किती असतो, कामाचे स्वरूप काय असतं, तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी वनरक्षक संदर्भात सांगणार आहे. त्यामुळे तुर्तास थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.